THE NEWS LINE, अचूक वेधक.
कोपर्डे जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार स्वाती शैलेश चव्हाण, पंचायत समिती गणातील उमेदवार दत्तात्रय शेलार तसेच वाघेरी पंचायत समिती गणातील उमेदवार अनिता वेताळ यांच्या प्रचारार्थ भव्य सांगता सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सांगता सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सभेस कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी धैर्यशील कदम, निवास थोरात, संग्रामबापू घोरपडे, शैलेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. सभेत बोलताना आमदार मनोज घोरपडे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. विकासाच्या नावावर जनतेची दिशाभूल केली जात असून भाजपच खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या विकासासाठी काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. उमेदवारांनीही उपस्थित नागरिकांना संबोधित करताना विकास कामाचा लेखाजोखा मांडला व आगामी निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. सभेच्या माध्यमातून भाजपाच्या प्रचाराला अधिक बळ मिळाल्याचे चित्र दिसून आले.
त्या 5-10 तुताऱ्या वाजणार एक पण नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे इथं सुद्धा तुतारी वाजली नाही पाहिजे, ही आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आमच्या महिला भगिनी तर तिकडे एक पण मत देणार नाही, मला खात्री आहे. जरी आमच्या दाजीनं जरी सांगितलं किती बी ओरडून तरी म्हणणार तुमचं तुम्हाला काय करायचं ते करा, मी पण कमळालाच मत देणार आहे. कारण आज या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी कमळ चिन्ह असलं की बाकी कोणाचा कधी विचार करत नाही. आणि जे काही मंडळी असं भासवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही म्हणजेच भाजप, अरे तुम्ही म्हणजेच भाजप आहे तर तिकीट पण तुम्हाला मिळायला पाहिजे होतं. आणि सांगतात मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आता धैर्यशील दादा पण इथं व्यासपीठावर आहे. 2014ला दादा काँग्रेसमधून लढला होता, बरोबर आहे ना? मी 2014ला त्यावेळेला युती होती, महायुती नाही, शिट्टी चिन्हावर त्यावेळेला म्हणजे युतीमधला घटक पक्ष स्वाभिमानी संघटना होती, ऍडजस्टमेंट म्हणून मला तिथनं लढवलं गेलं होतं. पण त्यांनी 14ला दादांचं काँग्रेसचं काम केलं होतं. आणि हे सांगतात की आम्ही फार जुनं भारतीय जनता पार्टीचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जिथं जमल त्या पद्धतीनं काहीतरी खोटं बोलायचं, प्रत्येक ठिकाणी मालक असल्यासारखं वागायचं आणि अशा पद्धतीनं कुठंतरी सहानुभूतीच्या जोरावर निवडून याचा प्रयत्न चाललाय. पण असलं काय होणार नाही, कारण आमच्या शैलेश काकाची बी पुण्याई काहीतरी आहे. त्यामुळं 100% ह्यावेळेला या कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटामध्ये ज्या पद्धतीनं 1.25 वर्षापूर्वी या ठिकाणी फार मोठं परिवर्तन झालं, जवळपास 44,000 मताच्या मताधिक्यानं तुम्ही मंडळीने आम्हाला या ठिकाणी निवडून दिलं.
त्याच पद्धतीनं येणाऱ्या 7 तारखेला जे जिल्हा परिषदेचं मतदान आहे, या मतदानामध्ये कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी आमच्या सौ अनिता सतीश वेताळ असतील, श्री दत्तात्रय तात्या शेलार या पंचायत समितीला या दोघांनाही मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून द्याल. त्याच पद्धतीनं सौ स्वाती शैलेश चव्हाण या आमच्या जिल्हा परिषदच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना मोठ्या मताधिक्यानं आपण 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून निवडून.
THE NEWS LINE, अचूक वेधक.